नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अन्न व औषध प्रशासनाची मोठी कारवाई, धुळ्यात 10 लाखांचा गुटखा जप्त, एकास अटक. धुळे शहरात अन्न व औषध प्रशासन विभागाने शुक्रवारी मोठी कारवाई करत प्रतिबंधक विमल गुटखाचा मोठा साठा जप्त केला. ही कारवाई शहरातील मौलवीगंज भागात घडली. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक येथील अन्न व औषध प्रशासन विभागाला धुळ्यातील घड्याळवाली मस्जिद जवळ असलेल्या मौलवीगंज भागातील मदिना स्वीट दुकानात प्रतिबंधक गुटखा साठवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे धुळे आणि नाशिक विभागाचे अधिकारी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध विभाग संयुक्तपणे छापा टाकला. छाप्यामारीत दुकानात लपवून ठेवलेला सुमारे 10 लाख रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आला. अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी यांनी सांगितले की ही कारवाई उशिरापर्यंत सुरू होती. या प्रकरणी संबंधित व्यक्तीला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई सुरू आहे. अन्न व औषध विभागाचे संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त, ते काय म्हणाले आपण बघूया.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन धुळे. आज गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही मदिनी स्वीट्स वलीपुरा मौलवीगंज बडी गलियाली मस्जिद जवळ धुळे या ठिकाणी रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि मोजदाद झाल्यावर सदर पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि आता गोडाऊनमध्ये माल
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.